बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला काही महिने झाले असतानाच बीडमधील गुन्हेगारीचं सत्र मात्र थांबण्याचं नाव घेत नाहीये. याच पार्श्वभूमीवर बीडच्या माजलगाव शहरात एका तरुणाची भर दिवसा कोयत्यानं वार करून निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नेमके काय आहे ही घटना पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या जीवघेण्या हल्ल्यामध्ये मयत झालेल्या तरुणाचं नाव बाबासाहेब आगे असं आहे. हत्या करणारा आरोपी मात्र स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला असून आर्थिक व्यवहारातील वादातून ही हत्या घडल्याची प्राथमिक माहिती पुढे आली आहे. आरोपीचं नाव नारायण शंकर फपाळ असं आहे. माजलगाव शहरातील स्वामी समर्थ मंदिर परिसरात गजबजलेल्या वस्तीत घडलेल्या या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारांना कायद्याची भीती राहिली आहे की नाही, असा प्रश्न आता निर्माण होतोय. बाबासाहेब आगे हे माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव ग्रामपंचायतीचे सदस्य होते. ते भाजपचे तालुका अध्यक्ष अरुण राऊत यांच्या भेटीसाठी माजलगाव शहरातील स्वामी समर्थ मंदिराजवळील भाजप कार्यालयात आले होते. कार्यालयासमोरच त्यांच्यावर धारदार कोयत्याने हल्ला करण्यात आला, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. आरोपी नारायण शंकर फपाळ यानं कोयता आपल्या शर्टच्या मागे लपवून आणला होता. त्यानंतर त्यानं बाबासाहेब आगे यांच्यावर अनेक वार करून त्यांची क्रूरपणे हत्या केली. हत्या केल्यानंतर स्वतः नारायण फपाळ माजलगाव शहर पोलीस ठाण्यात हजर झाला आणि त्यानं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. या धक्कादायक घटनेमुळे मात्र सध्या बीड जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे.